कराड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणीचा शुभारंभ प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या उपस्थितीत बूथ क्रमांक एकशे अडतीस व एकशे एकोणचाळीस इथं करण्यात आला. यावेळी कराड शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हावे असं आवाहन देखील विक्रम पावसकर यांनी केलं.
अखंड महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर अखंड भारतामध्ये जगातील सर्वात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी याचं सदस्यता नोंदणी अभियान सुरू झालेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून कराड शहरामध्ये एकशे अडतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे चाळीस या बूथवर सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, बूथ अध्यक्षांनी या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. त्या स्टॉलच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सदस्यता नोंदणी अभियान सुरू केलेलं आहे. मी सर्व कराड शहराबरोबर सातारा जिल्ह्यातील, अखंड महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की भारत मातेच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण नक्की भारतीय जनता पार्टीचे सदस्य बना. त्याचबरोबर आपल्या परिवाराच्या तसेच राष्ट्राच्या उद्धारासाठी आपण भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हा. ही सर्व महाराष्ट्रातील, सातारा जिल्ह्यातील, कराड शहरातील सर्व नागरिकांना मी विनंती करेन आणि त्याचबरोबर आवाहनही करेन की आपण अठ्ठ्याऐंशी डबल शून्य डबल शून्य वीस चोवीस या नंबरला जर आपण मिस कॉल दिला तर आपल्याला त्यामध्ये डिटेल्स येतील, आपली माहिती भरायची आणि माहिती भरून आपण सदस्य भारतीय जनता पार्टीचे व्हावे असं मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो. आपण जास्तीत जास्त सदस्य बनाल अशी अपेक्षा या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. धन्यवाद.
भारतातील सगळ्यात मोठ्या असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा महा अभियान सदस्य नोंदणीमध्ये मी आज सदस्य झालेलो आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि इथून पुढच्या काळात मी माझ्याबरोबर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना या सदस्य नोंदणीचा आणि या भारतीय जनता पार्टीचा सदस्य होण्यासाठी सक्रिय कार्यकर्ता म्हणून मी कार्यरत काम करणार आहे. धन्यवाद.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.